नमस्कार लाडक्या बहिणींनो, KYC करताना खूप अडचणी येत आहेत, कारण सर्व्हर डाऊन आहे, त्यामुळे KYC करता येत नाही. यावर आपण एक नवीन उपाय शोधला आहे. या प्रोसेसने तुम्ही आपली eKYC करू शकता. चला तर मग बघूया. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. KYC करण्यासाठी ladkibahin.maharashtra.government.in यावर या. या वेबसाईटवर आल्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी येथे क्लिक करा. या बॅनरवर क्लिक करा. येथे लाभार्थी आधार क्रमांक टाका. इथे कॅप्चा टाका. कॅप्चा येत नसेल तर रिफ्रेश करा. आधार प्रमाणीकरणासाठी संमती, मी सहमत आहे यावर क्लिक टाका, क्लिक करा. असहमत केले तर इथे OTP जाणार नाही. हे सगळे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून वरील माहिती व्यवस्थित वाचा. भरलेली माहिती पुन्हा चेक करा. KYC झाली नाही तर आपले हप्ते येणार नाहीत. KYC करण्यासाठी मी सहमत आहे यावर क्लिक करा आणि OTP पाठवा यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यावर OTP येत नाही किंवा OTP उशिरा येणे असे खूप सारे एरर येत आहेत. यासाठी OTP पाठवावर 2 ते 3 वेळेस क्लिक करा. जर तुमचा आधार क्रमांक पात्र यादीत असेल तरच तुम्हाला OTP प्राप्त होईल. जर तुम्हाला अशा प्रकारचा एरर येत असेल तर तुम्हाला OTP येणार नाही, तुमची KYC होणार नाही, कारण की तुमचा अर्ज बाद केलेला असेल. जर OTP येत असेल तर पुन्हा पुन्हा ट्राय करा. पाहू शकता OTP आला आहे. या ठिकाणी OTP टाका आणि सबमिट बटनावर क्लिक करा. इथे सुद्धा एरर येत असेल तर आपल्याला पुन्हा नव्याने स्टार्ट करावं लागेल. OTP पाठवल्यानंतर हा OTP submit झालाच पाहिजे, तरच आपल्याला पुढील प्रोसेस करता येणार आहे. सर्व्हर डाऊन असल्या कारणाने खूप वेळ होत आहे. OTP submit झाला आहे. आपल्यासमोर नवीन पेज ओपन झाला आहे. या ठिकाणी वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकून घ्या. तुमच्या आधार कार्डवर वडिलांचं नाव असेल तर वडिलांचा आधार क्रमांक टाका. पतीचा नाव असेल तर पतीचा आधार क्रमांक टाका. कॅप्चा टाका. सहमत आहे वर क्लिक करा. OTP पाठावर क्लिक करा. इथे एरर येऊ शकतो किंवा OTP send होऊ शकतो. या ठिकाणी OTP टाका आणि सबमिट बटनावर क्लिक करा. इथे नवीन पेज ओपन झाला आहे. या ठिकाणी वडिलांचं किंवा पतीचं नाव ऑटोमॅटिक येईल. जात प्रवर्गामध्ये आपल्याला आपली जात निवडायची आहे. अनुसूचित जाती, जमाती, इतर मागास वर्ग, जे काही तुमची जात असेल ती जात निवडा.
त्यानंतर पुन्हा महत्त्वाचे दोन ऑप्शन आहेत, ते काळजीपूर्वक सांगतो. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. काय ते पुन्हा पहा, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत म्हणजेच होय निवडा. यानंतर पहा, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. परत पहा, माझ्या कुटुंबातील एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. इथे पण होय निवडा. इथे बघा, उपरोक्त अनुक्रमांक 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. डिक्लेरेशन द्या आणि सबमिट बटनावर क्लिक करा. पहा, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. हा मेसेज तुम्हाला शो होईल तेव्हा समजायचं की आपली eKYC complete झाली आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या आईची, बहिणीची किंवा आपल्या परिजनांची KYC करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.